मित्रांनो नमस्कार, राम राम. Sug vlogger आज आहे मराठवाड्यातल्या सर्वात मोठ्या कन्नड घाटात. चला बघूयात मराठवाड्यातलं सर्वात मोठं कन्नड घाट. मराठवाडा खानदेशाला जोडणारं एक कन्नड घाट, कायमच वर्धेचं कन्नड घाट आहे मित्रांनो. ट्रकांचा ताफा, छत्रपती संभाजीनगरसारख्या मोठ्या शहरात जोडणारा हा रोड मित्रांनो, कन्नडचा घाट खूपच धोकादायक कन्नडचा घाट. पावसाळ्यात ह्या घाटात खूप दरड तेन पडण्याचा प्रकार असतो आणि पावसाळ्यातली आपली लालपरी दिमाखात निघाली कन्नड घाटातून. पावसाळ्यात 2-3 महिने हा घाट बंद असतो. दरड कोसळण्याचं प्रमाण खूप जास्त असते कन्नडच्या घाटात. दिवस मावळत आहे, दिवस मावळचं मनमोहक असं कन्नड घाट. पाठीमागे पिकअप येत आहे छोटा हत्ती. खूप अरुंद आणि धोकादायक घाट कन्नड. गुजरात राज्याची गाडी. अशा जड वाहतुकीसाठी हा रस्ता खरंच धोकादायक. कन्नडचा घाट तो हाच. तुम्ही कायम मीडियावरती बघत असाल मित्रांनो, पावसाळ्यात दरड कोसळायची नाही या कन्नड घाटाची, कायमच वाहतूक बंद असते या घाटात. कायमच वर्धेचा हा घाट आहे मित्रांनो. कन्नडचा घाट. धन्यवाद.